एकदा बैठक सुरू झाली की निर्णय ठरला म्हणून समजायचा आणि एकदा निर्णय आंदोलनाचा ठरला आणि तारीख ठरली की मराठी तयारीला लागले म्हणून समजायचे आणि अंमलबजावणी घेतल्याशिवाय सुट्टी नसती. सरकारची जबाबदारी होती, एवढं मोठं विधी विशेष अधिवेशन घेतलंय की जो कायदा पारित केला त्याचबरोबर सगळ्या सोयरींसुद्धा अंमलबजावणी करणे, कारण त्याचा परिणाम त्यांना दिसलाय सुद्धा. शहाणपणाच्या भूमिका जर खरोखर ते असतील आणि मायबापाची भूमिकेत ते असतील राज्याचं पालकत्व म्हणून आणि कायद्याच्या चौक चा कायद्याला जर ते मानत असतील तर त्यांनी पश्चाताप ही गोष्ट आता रात्रीतून घ्यायला पाहिजे की त्यांना जे त्यांच्या नजरेत किंवा मनात अपेक्षित होतं ते झालेलं नाही आहे. खरंच जर शहाणे असतील, ते हुशार असतील तर त्यांनी ओळखावं की पूर्वीचा मराठा आता खरंच राहिला नाही, त्याला न्याय पाहिजे, म्हणून त्यांनी अंमलबजावणी आता तरी करावी, नसता आंदोलनाची दिशा ठरलीच म्हणून समजायचं. आता बारा एक वाजेपर्यंत जास्तीत जास्त, कारण खेड्यापाड्यातले लोक आहेत, हां थोडासा यायला वेळ लागतो, कामं असते, जनावरं आहेत, पाणी पाजणे अमुक कुटाणे असते, थोडंसं यायला वेळ लागणार आहे. एकदा बैठक सुरू झाली की निर्णय ठरला म्हणून समजायचा आणि एकदा निर्णय आंदोलनाचा ठरला आणि तारीख ठरली की मराठी तयारीला लागले म्हणून समजायचे आणि अंमलबजावणी घेतल्याशिवाय सुट्टी नसती.
आत्ता स्वरूप कसं असेल?
ते आता विचारून एक वाजता बारा एक वाजता सगळ्यांना विचारून स्वरूप दिशा, आम्ही अंधारात काहीच केलं नाही, खंजीर कवाच खुपसला नाही, सरळ सांगितलं हे करणार आहेत आणि ते करतोच आणि विजयसुद्धा मिळवतो. आमचं काय राहिलेलं नाही आता, आमची
तुम्ही खंजीर खुपसला नाही पण सरकारनं खंजीर खुपसलाय असा मेसेज गेलेला आहे.
आम्ही अंमलबजावणीच घेणार ना मग त्याच्या बदल्यात. हो, कारण आम्ही लढणारे मराठी, आम्ही फुकट मिळवायच्या आशेवर कवाच जगत नाहीत. त्याच्यासारखं फुकट खायला मिळायला पाहिजे सगळं वरबडून चौकून, आम्ही लढून कष्ट करून खाणारे मराठी. एकदा जर पहिलं युद्ध सुरू व्हायचं, एकदा युद्ध सुरू झालं की विजय मिळेपर्यंत ते मागं हटत नव्हते.
पण आता लढणारे जरी असाल तरी आव्हान मोठं कठीण असणार आहे. आता तुम्ही आणि सरकार हे आता थेट एकाच विषयावर आमने सामने असणार आहे.
हो, इथून मागं आमने सामनेच होतो, ते कुठं मागणे पुढे होते सामने होते, सगळं संगच होतं लफडं. आता तेच आहे अंमलबजावणी, पण आता थोडं आहे आमच्या नजरेत, एकदम थोडं आहे, काहीच नाही आमच्या नजरेत आता. खूप मोठं होतं इथून पाठीमागं, नुसती अंमलबजावणी घ्यायची. आम्ही मुंबईला गेलो तरी मोकळे आलेलो नाहीत, आधी सूचना घेऊन आलो, आता तिची अंमलबजावणी आम्ही इथं बसून करतो आता.
आतापर्यंत शांततेत होतं,
आता बी शांततेतच आहे,
पण कसं असेल
इथून मागं कधीच झालं नसेल एवढं मोठं असणार आहे आंदोलन.
मग?
पर्याय त्यांच्याकडे, मगचं उत्तर त्यांच्याकडे, आमच्याकडे नाही.
महाराष्ट्र हादरेल,
मग काय करायचं आता त्यांनी ठरवायचं.
महाराष्ट्र हादरेल.
महाराष्ट्रापेक्षा बाहेर, महाराष्ट्रच काय, महाराष्ट्र उठला म्हणल्यावर महाराष्ट्र हादरून काय होणार आहे, बाहेरच हादरला पाहिजे सगळं.
बर,
हां, बाहेर पार तिथपर्यंत जाणार, लाल किल्ल्यापर्यंत,
आता ही मराठ्यांची आग देशभर भडकणार.
शांततेत.
आणि अंमलबजावणी घेणार आहे, त्याशिवाय वाटत नाही. मी सांगितलं ना तुम्हाला, मराठ्यांना एक सवय पहिल्यापासून, ते कोणत्याच युद्धात उतरत नाही. एकदा उतारले ते युद्ध किती दिवस चालेल याचा विचार करत नाहीत, पण टिळा लावून माघारी येतात, उघडं कपाळ घेऊन माघारी येत नाहीत. हे ओरिजिनल मराठ्यांची निशाणी. मग आता हे आंदोलन सहा महिने झालं सुरू आहे.
म्हणजे आता माघार नाही, फसवणूक पण सहन करणार नाही.
हटलं, पंधरा दिवस केलं, दोन तीन दिवस केलं, मग नाही केलं, जरा दोन चार दिवसांनी बघू, असा धंदा नसतो आपल्याकडं. कारण मराठ्यांचा पूर्वीचा गनिमी कावा, छत्रपतींच्या स्वराज्याचा, लढले कसे, एकदा गेल्यावर माघारी आले का, टिळाच लावून आले, नाही तर शहीद तरी होऊन आले, धारातीर्थी तरी पडले, नसता येताना टिळाच लावून आले. तसं हे आंदोलन एक दिवसही बंद नाही, एक दिवसही, आणि राहणार सुद्धा नाही. आणि ज्या ज्यावेळेस आंदोलनाचा पुकार केला त्या त्यावेळेस मराठ्यांनी यशच मिळवलेलं आहे. मग ते सत्तावन्न लाख नोंदीच्या बद्दल आंदोलन केलं, उपोषण, समाज उठला, राज्यभर मिळालं, कोपर्डीचे अर्ज गेला, ओबीसीच्या सगळ्या सवलती मिळाल्या, मुलींना मोफत शिक्षण झालं, शिंदे समिती गठीत होत नव्हती, रद्द करा म्हणत होते, ती गठीत झाली, शिंदे समितीला बढती दिली. सातवं म्हणजे हे मुद्दे सातवे आठवे सांगतोय तुम्हाला. मराठी मुंबईला गेले, येताना आधी सूचना घेऊन आले, कायद्यात बदल करायचे, दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करून दोन हजार बाराच्या कायद्यानुसार द्यायला लागतंय, ते ती दुरुस्ती करून आले. आता अंमलबजावणी राहिली, त्यासाठी ही फाईट आहे. पण ही फाईट एवढी आहे की पहिल्यांदा इकडं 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 होते, आता सगळा गोळा एका जागेवर.
हा
आणि आम्हाला काही कामं नाही राहिले आता. म्हणजे आमच्या मराठा समाजाने पंच्याऐंशी टक्के शेतीचे कामावर केले.
तुम्ही असं केलं होतं,
आता ते आता ते आता ते मराठी करणार आहेत.
अटके पार दंड थोपटणार, अटके पार दंड थोपटणार,
आता ह्या वेळेस मी म्हणतो रात्रीतून शहाणं व्हावा त्यांनी, रात्रीची येणी त्यांच्या मनात जे होतं, निर्णय झाला, मंजुऱ्या झाल्या, अमकं झालं, राज्यात अमुक होईल, त्याच्या शहाणपण जर घेतलं तर बरं होईल.
अटके पार दंड थोपटण्याची अंमलबजावणी कधीपासून आहे? लगेच की उद्यापासून?
आणि आज आता तारीख आणि आंदोलनाची दिशा ठरणार आहे. आटके बार दंड तिकडचे सुद्धा थोपटणार आहे.
पण कधी, आज की उद्या?
नाही नाही, आज आता दिशा होणार ना आंदोलन.
दिशा जरी ठरली तरी आज की उद्या?
नाही नाही, ते आताच नाही, बैठक सुरू झाल्यावरच ते बी तिकडचे सुद्धा तिकडचे सुद्धा थोपटणार आहेत,
हा, पण थोपटणार. हा हा, सगळे सगळेच मराठे.
सगळे थोपटणार आता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.